या ठिकाणी बसलेल्या या प्रत्येकाला आणि सावता परिषदेच्या तमाम पदाधिकाऱ्यांना नव्हे, या मतदारसंघातील 1.25 लाख मतदार, 1.25 लाखाच्या घरात मतदारांना तुम्ही या मतदारसंघाचे आमदार झाले पाहिजे ही तुमच्याप्रमाणेच इच्छा होती. राजेंच्या विजयासाठी राजूंनी सांगितलं की दादासाहेब वगैरे वगैरे हे सर्वच मंडळी समोर बसलेल्यांनी आपल्या आपल्या परीनं आपल्या आपल्या भागात आपल्या आपल्या गावामध्ये जीवाचं रान करून प्रचार केला. विशेषतः एका वेगळ्या परिस्थितीमध्ये निवडणुका पार पडल्या. अतिशय गढूळ वातावरण दुर्दैवानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः बीड जिल्ह्यामध्ये, त्यातल्या त्यात गेवराईमध्ये निर्माण करून देण्यात आलं होतं. अशाही परिस्थितीमध्ये सावता परिषद माळी समाज बांधव यांनी कुणाच्याही अपप्रचाराला बळी न पडता राजेंच्या पाठीशी ठामपणे उभा राहायचं, जाहीरपणे उभा राहायचं. आणि म्हणून कृष्णाईवर जाहीर स्वरूपाचा मेळावा आणि केवळ पाठिंबा म्हणून नाही, सावता परिषद तर नेहमी तुमच्या खांद्याला खांदा देऊन तुमच्या सोबत आहे. सावता परिषद केवळ निवडणुका आल्या म्हणजे पाठिंब्याचं पत्र, पाठिंबा घ्या पाठिंबा म्हणणारी संघटना नाही. जेव्हा आम्ही सोबत असतो तेव्हा ती मनापासूनच असतो आणि त्याच भावनेतून, त्याच धोरणातून सावता परिषदेनं आणि माळी समाज बांधवांनी अतिशय प्रामाणिकपणे, मी नेहमी सांगत असतो, माळी समाज हा राजे लोकसंख्येच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रात क्रमांक 2 वर असलेला समाज. माळी समाजाची या महाराष्ट्रामध्ये किती संख्या आहे तर लोकसंख्येच्या बाबतीत माळी समाजाचा क्रमांक 2 लागतो. मात्र प्रामाणिकतेच्या बाबतीमध्ये, मेहनतीच्या बाबतीमध्ये माळी समाजाचा क्रमांक 1 लागतो. एकदा ठरलं पुन्हा त्याच्यामध्ये बदल नाही, इमानदारी. आणि म्हणून एकदा तुम्हाला शब्द दिला तुमच्या सोबत आहे म्हणलं की यांनी अतिशय यशानं त्या ठिकाणी आमचे जदीद जवळ्याचे सरपंच, माझ्याशी त्यांचा संपर्क झाला. निवडणुकीच्या दरम्यान आपल्याला काय भूमिका घ्यायची आहे, म्हणून आपली भूमिका आत माही वेगळी काही नसतीच आहे. जी आहे ती भूमिका उघड उघड, सरळ सरळ, आत बाहेर असला प्रकार आपल्याकडे चालतच नाही. आपल्याला तो आलाही नाही, जमतही नाही आणि जमणार आहे.
मात्र दादासाहेब चौधरी म्हणले त्याप्रमाणे राजे तुमच्या या विजयामध्ये आम्हाला खारीचा वाटा घेता आला याचा आम्हाला अतिशय आनंद आहे. आणि राजीव, आपण काही राजेंच्या या विजयामध्ये वाटा घेतला म्हणजे त्यांच्यावर उपकार केले अशातला मुळीच भाग नाही. कारण सावता परिषदेच्या एकूण जो काही प्रवास आहे, सावता परिषदेची जी वाढ विस्तार आहे त्याच्यामध्ये सन्माननीय अमरसिंहजी पंडित साहेब भैयासाहेब असतील, विजयराजे असतील आणि एकूणच शिवछत्र परिवार यांचा आमच्या या वाटचालीमध्ये फार मोलाचा वाटा आहे याची जाणीव आम्हाला आहे. आणि त्या जाणीवेतून आम्ही तुमच्यासोबत. राजूंनी उल्लेख केला मग की मधल्या काळामध्ये भले काही राजकीय भूमिका, काही राजकीय निर्णय असतात, मात्र नेहमीच आपण काम करण्याची आपली जी भूमिका आहे, जिथं आहोत तिथं प्रामाणिकतेनंच असू. राजे त्यावेळेस पुन्हा काही डगमग नाही, जिथं आहोत तिथं तितक्याच आहे. मात्र विनाकारण कुणावर तरी वेगळ्या स्वरूपात, म्हणून आज राजे मला अभिमान वाटतो की या बीड जिल्ह्यामध्ये एकही राजकीय घराणं किंवा एकही राजकीय पुढारी असा नसेल की ज्याचं कल्याण आखाडीचं जमत नाही. पण कल्याण आखाडीचं साऱ्यासोबत जमतं म्हणजे असं नाही. राजकीय भूमिका जी आहे त्या भूमिकेवर ठाम असतात. आज मी एका समाजाच्या, माळी समाजाची संघटना स्थापन करून काम करणारा, जातीसाठी काम करणारा कार्यकर्ता, पुढे जाऊन पक्षाने मला ओबीसी विभागावर काम करण्याची जबाबदारी दिलेला कार्यकर्ता, मग आजच्या सुद्धा या वातावरणामध्ये एक माळी समाजामधला एक ओबीसीसाठी काम करणारा कार्यकर्ता असताना सुद्धा त्या पद्धतीने आम्ही काम करतो. त्यामुळे कधी कुठल्या जातीच्या रडारवर आम्ही नसतो, कुठल्या म्हणजे जी काही प्रतिमा या ठिकाणी निर्माण करता आलेली आहे त्याचं कारण आपली कार्यपद्धती. म्हणून राजेंच्या बाबतीमध्ये हे आपलं कर्तव्य होतं, राजेंना साथ देणं, राजेंना निवडून आणणं. कारण राजेंना निवडून आणण्यामध्ये खऱ्या अर्थानं केवळ आपला सावता परिषदेचा माळी समाज बांधवांचाच नाही तर इथल्या 18 पगड जातीचा आणि एकंदरीत या मतदारसंघाचा फायदा किंवा हित कशात आहे तर ते राजे निवडून येण्यामध्ये आहे. म्हणून आपण राजेंसोबत पद असो नसो, सत्ता असो नसो, सातत्यानं जनतेमध्ये मिसळणारे, मरणादारी आणि तोरणादारी, ज्याला आपण म्हणतो ना सुख आणि दुःखामध्ये सर्वांच्या सामील होणारा हा परिवार आहे.
सत्ता नसली तरी आणि पद नसलं तरी पदावर असो की नसो, पदावरल्यापेक्षा अधिक प्रभावाने काम करणारे विजयराजे आणि भैयासाहेब. आणि म्हणून निश्चित आपलं त्यांच्या पाठीशी राहणं हे कर्तव्यच आणि त्या कर्तव्य भावनेतूनच आम्ही आपल्या पाठीशी राहिलेलो आहे आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे. राजे, त्या मेळाव्यामध्ये जाणीवपूर्वक आम्ही तुम्हाला गडबड असल्यामुळं तुम्ही तुमचं भाषण आटोपून तुम्हाला जावं लागलं होतं. अगोदरही बाकी अनेक भाषणं झाली होती. मी सर्वांना सांगितलं होतं की बऱ्याचदा निवडणुका आल्या की मागण्यांची यादी तयार, हे दिलं पाहिजे, ते केलं पाहिजे. मी सांगितलं होतं की आता आपली बारी देण्याची आहे, मागण्याची नाही. निवडून आल्यानंतर आपण काय केलं? म्हणून या प्रचाराच्या मेळाव्यामध्ये आपण एकही मागणी, आम्हाला हे द्या, आमचं ते करा, हे करताल का, ते बघताल का, अशा स्वरूपाचा एकही विधान किंवा वाक्य या मेळाव्यात करायचं नाही असं ठरवून आम्ही केवळ आम्ही तुमच्यासाठी तुमच्यासोबत कशा पद्धतीने ठामपणे राहू यावरच भाष्य त्या याच्यामध्ये या मेळाव्यामध्ये केलं. आणि मला कल्पना आहे भैयासाहेब आणि राजेंना तुम्ही काही सांगण्याची, तुम्ही मागण्याची आवश्यकता नाही. आत्ता बसल्या बसल्या राजेंनी मला विचार सांगत होते की माळी समाजासाठी सामूहिक असं काय करता येईल. या मतदारसंघामध्ये सावता महाराजांचे किती मंदिर आहेत? मी बसल्या बसल्या थोडक्यात काढली, 20 निघले, कदाचित आणखी एका दुसऱ्याची भर पडू शकते. हरकी निमगाव सुरेशराव आले, तरी ते सुरेशरावचं मात्र तेवढं काम प्राधान्य म्हणजे करावे, बाकी सर्वांचेच करावे लागतील. मात्र सुरेशराव त्यांच्याबद्दल दादांकडे त्यांचं बऱ्याचदा बोलणं झालेलं होतं. सुरेशराव बोलले आणि निश्चित विकासात्मक कामांच्या बाबतीमध्ये, तुमच्या व्यक्तिगत कामांच्या बाबतीमध्ये विजयराजे असतील, भैयासाहेब असतील, हे निश्चितपणानं सोबत असतील याची मला खात्री आहे. त्यांना म्हणायची आणि मागायची गरजच नाही, यावर मी ठाम आहे. त्यांना कळतं, त्यांना दिसतं, त्यांना समजून येतं की आता कुठं काय केलं पाहिजे, काय करायला गरजेचं आहे. आणि आपलं काम झालं भागलं म्हणजे आता गरज नाही तुमची अशा मानणाऱ्यापैकी ते नाही. जे कामाला आलेले माणसं त्यांच्या कामी आपण आलो पाहिजे ही भावना ठेवून राजकारण करणारा हा परिवार.
आणि म्हणून मी आजही अधिकचं काही राजीव बोलले बोलता बोलता, मात्र खरं आहे राजीव, मी सांगितलं जसं माळी समाज इमानदारीच्या प्रामाणिकतेच्या बाबतीमध्ये आहे, तसंच राजे माळी समाज हा प्रामुख्यानं माळवं म्हणजे भाजीपाला पिकविणारा समाज आणि भाजीपाल्याच्या माध्यमातून सर्व जणांना व्हिटॅमिन म्हणजे जीवनसत्व पुरविण्याचं काम हे माळी समाज आहे. मात्र जो माळी समाज भाजीपाल्याच्या माळव्याच्या माध्यमातून सर्वांना जीवनसत्व पुरवितो तो माळी समाज राजकीय दृष्ट्या मात्र कुपोषित. जो दुसऱ्यांना सर्वांना जीवनसत्व देतो तो मात्र राजकीय दृष्ट्या कुपोषित आहे, म्हणजे संख्येच्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी प्रतिनिधित्व मिळत नाही किंवा उपेक्षा त्या ठिकाणी होते आहे. आपला मतदारसंघ ज्याला अपवाद आहे, आपला मतदारसंघ म्हणजे आपला परिवार ज्याला अपवाद आहे. तुम्ही निश्चित कुठलीही निवडणूक असेल, कुणाला कुठं बसवायचं, कुणाला कुठं संधी देता येईल याच्यावर विचार करा. आणि म्हणून आगामी ज्या काही जिल्हा परिषदेच्या निवडणुका असत्याल, तुमच्या पंचायत समितीच्या असत्याल किंवा अश्विन नगरपालिकेच्या असत्याल, या निवडणुकांमध्ये निश्चित स्वरूपामध्ये आपल्याला विजयी होण्याचं गणित पाहून ते त्या त्या ठिकाणी आपल्या समाजाचा विचार 100% करतील याची मला, कारण आपण नेहमी मी सांगितलं भाजीपाला पिकतो तसं विकतो मी, विकताना सुद्धा माळी समाजाच्या जर भाजीपाल्याच्या दुकानावर गेलं तर तराजूचं माप कसं असतं, ढळतं, असं सोनारासारखं नाही किंवा जे व्यापारी आहेत तसं नाही, माप देताना ढळतं दिलं जातं, अगदी जमिनीला टेकल इतकं त्याच्यामध्ये दिलं जातं. आपल्यालाही तसं ढळतं माप मिळावं ती अपेक्षा राजे निश्चित पूर्ण करते. आपण सातत्याने सर्वांनाच सर्व गोष्टी लागलीच मिळतात असं होत नाही. राजकारणामध्ये पेशन्स, संयम फार महत्वाचा आहे. अगदी माझ्याकडे पाहिलं तरी तुम्हाला लक्षात येईल. राजे मी 28 वर्ष झालं, बरोबर जानेवारी 1996ला विद्यार्थी दशेमध्ये असताना मी माझ्या सामाजिक आणि राजकीय जीवनाला सुरुवात केली. त्यानंतर तब्बल 27 वर्षांनी अजितदादांच्या नेतृत्वात मला किमान राजकीय पक्षाची जबाबदारी मिळाली. 27 वर्ष मला सत्तेचं पद तर सोडा, साधं राजकीय पक्ष संघटनेतलं पद सुद्धा मिळालं नाही. म्हणता मग सावता परिषदचं नाही का? ते मी माझे युवराज अंगदाने जसं स्वतःच असून स्वतः निर्माण केलं होतं, किंवा ध्रुव बाळाचं सांगतो ना आपण, ध्रुव बाळाने स्वतःचा ठीक जे काय आहे हे त्यांनी स्वतः तयार केलं होतं स्थान, तसं सावता परिषदेचं आपण हे काय आपल्याला कोणी दिलेलं नाही की आपण निर्माण केलेलं पाहिजे. मात्र कुठल्या पक्षाची किंवा कुठल्या सत्तेची जॉब कुठली संधी आता 28 वर्ष झाली, मात्र जितका आपण संयम बाळगू, जितका आपण त्या ठिकाणी सतत कार्यरत राहू, तर आपल्याला निश्चित एक दिवस मिळत असतो. केलेलं काम हे कामाला येत असतं, यावर माझा पूर्ण विश्वास आहे. लोक म्हणतात केलेलं काम वाया जात नाही, ते शब्द वाया हा शब्द सुद्धा वापरत नाही. मी काम केलेलं काम कामाला येत असतं, इतका सकारात्मक धोरण ठेवून काम करत राहतो. म्हणून निश्चित शिवछत्र परिवाराचं फार मोठं योगदान आहे माझ्या या साऱ्या वाटचालीमध्ये. सुरुवातीच्या काळाला या जिल्ह्यात, सुरुवातीच्या काळामध्ये बीड जिल्ह्यामध्ये प्रवास करायला आम्हाला तेव्हा साधन मिळणं सुद्धा फार म्हणजे अशक्य असायचं, ती एवढी शक्ती सुद्धा आपल्यामध्ये नव्हती. तेव्हा भैयासाहेबांनी या जिल्ह्यामध्ये संघटना बांधण्यासाठी मला टाटा सुमो गाडी, त्यावेळी सावता परिषद माळी समाजाची संघटना तुम्ही बांधताय, चांगलं काम करताय, तर त्याला माझ्या वतीनं माझ्याकडून तुम्हाला हे सहकार्य, ही भावना त्यावेळी भैयासाहेबांनी. आणि म्हणून मी जिल्ह्यामध्ये प्रवास करू शकलो, जिल्ह्यामध्ये संघटना बांधू शकतो, जिल्ह्यात संघटना बांधली म्हणून मी राज्यामध्ये बांधू शकलो. हे उपकार आहेत आपले आणि आपण ही कृतज्ञता बाळगली पाहिजे. त्या कृतज्ञ भावनेतून राजे सावता परिषद आणि शिवछत्र परिवार यांचं हे नातं आहे, हे दृढ नातं आहे आणि हे कायम अशाच पद्धतीनं पुढे राहणार. राजीवनं म्हणले की तुम्ही पगड्या फक्त मंत्र्यांना केल्या, त्याच्यात राजेंचं नाव असतं, बाकी आमदार म्हणून आपण कुणाला पगडी घातली नाही. पण राजे हे सुद्धा एक दिवस या राज्याचे मंत्री म्हणून असतील. सावता महाराजांच्या चरणी आमची प्रार्थना इथं बसलेल्या सर्वांची की राजेसारखा तरुण तडफदार मंत्री या राज्याला मिळाला पाहिजे. मी निश्चित राजे त्यावेळेस तुमच्यासाठी हात वर करायला मी सुद्धा तिथं असणार. माझा माझ्या कामावर विश्वास आहे. नव्हे, मी जाहीर भाषणातून सांगितलं होतं, त्याच्याशिवाय आपण मरणारच नाही. म्हणून मधल्या काळामध्ये वेळ आली पण काळा येऊ दिला नाही. काळ थांबवणारा माणूस आहे, आपला जन्मच त्यासाठी झालेला आहे. म्हणून मी सुद्धा त्या ठिकाणी आता आपण थोडं उत्सव म्हणजे काय आपण सावड करू, तुम्ही माझ्यासाठी मी तुमच्यासाठी.
सावड काय केवळ शेतीच्याच कामात असते असं थोडंच आहे. त्या सावडीवर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये मला दादांच्या नेतृत्वावर फार मोठा विश्वास आहे. राजे, मी 2019ला जेव्हा भारतीय जनता पार्टी आणि पंकजाताईसारखं बलाढ्य नेतृत्व सोडून विरोधात असलेल्या नव्हे किती आमदार निवडून येतील याचाही अंदाजा नसलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये मी जेव्हा प्रवेश केला तेव्हा अनेक जण मला म्हणत होते, आता तुमचे एवढे इकडे चांगले संबंध आहेत, तिकडे तुम्हाला कोण विचारीन, कोण ओळखी. मात्र दादांसारखं एक नेतृत्व ज्यांची ओळख या महाराष्ट्रामध्ये दिलेला शब्द पाळणारा नेता म्हणून आहे आणि त्या नेत्यानं मला शब्द दिलेला आहे, म्हणून मी त्या बाबतीमध्ये अगदी खात्री आहे मला, खात्री म्हणजे माझ्या मनामध्ये त्यांच्या शब्दावर माझा भरोसा आहे, विश्वास आहे आणि निश्चित ते घडणार आहे. मात्र हे काही मी मला आता बोलण्याचं मला सांगण्यासाठीच हे भाषण किंवा स्थळ नाही, पण ओघाओघामध्ये सांगून गेलो. निश्चितपणे राजे, तुम्ही निवडून आल्याचा आम्हाला अतिशय आनंद आहे. तुम्ही भविष्यामध्ये असंच अगदी आपल्याला शाहू महाराजांची गादी चालवायची, सर्वसमावेशक काम हे आपल्याला कोण म्हणलं, मदन म्हणलं की परमनंट आमदार, परमनंट आमदार 100% तुम्ही असणार आहे. त्या काम करायचं, सर्व जाती धर्माला सोबत घेऊन काम करण्याची. राजेंचं माझा एक वादा आपलं ठरलंय, परवा एक कार्यक्रम आम्ही फार वेगळ्या स्वरूपाचा कार्यक्रम लवकरच घेणार आहे. आणि हे जे काही सारं चाललेलं आहे, अगदी जाती जातीमध्ये भिंती उभा करण्याचं काम दुर्दैवाने या महाराष्ट्रामध्ये, या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये या साऱ्या महापुरुषांचे जे विचार आहेत त्यांच्या विचारातला कुठेतरी तिलांजली देऊन जे घडत आहे हे दुर्दैवी आहे, हे चुकीचं आहे. बाजू कोणची असो, टाळी एका हाताला वाजत नाही किंवा वाजत नसते. हे सर्वांनी थोडं समजून घेण्याची गरज आहे. कुठेतरी थांबलं पाहिजे, हे कुणाच्या हिताचं नाही. मात्र आपण आपला परिवार हा सातत्यानं या साऱ्या गोष्टींच्या पलीकडे विचार करून काम करणार. तुमचं काम करण्याची पद्धत, तुमचं लोकांमध्ये असण्याचं जी काही नेहमीचं तुमचं हे आहे, यावरून निश्चित तुमचं राजकीय भविष्य हे उज्ज्वल आहे. महाराष्ट्रात एकमेव एकमेव परिवार आहे. राजे, मधल्या काळामध्ये भले सत्ता नव्हती, एकदा सत्ता नसली की त्या दारामध्ये पुन्हा चपला दिसत नाही, पण शिवछत्र कृष्णाई नेहमी दारामध्ये चपलांचा खच पडलेला असतो. लोकांना भरोसा आहे, लोकांना विश्वास आहे की यांच्याकडे गेलो तर आपलं काम मार्गी लावू शकतो. आणि त्या भरोशावर, त्या विश्वासावर लोक आपल्याकडे येतात आणि आपल्या माध्यमातून लोकांचे प्रश्नही मार्गी लागतात. अशाच पद्धतीनं तुमच्या कामाच्या बाबतीमध्ये तर पूरक आहेच, तो सातत्यानं अशाच पद्धतीनं ठेवत राहा. यावेळेस आपण 42,000 निवडून आलो, पुढच्या वेळेस 82,000 आपण निवडून आलो.
आपल्या मताधिक्यामध्ये आणखी वाढ कशी होईल याच्यासाठी निश्चितपणानं तुम्ही काम करत राहाल आणि तुम्ही तशा पद्धतीनं काम करत राहावं अशी अपेक्षा तुमच्याकडून व्यक्त करतो. आणि तुम्ही या छोटेखानी सत्काराला सुद्धा भरपूर वेळ दिला. तुम्ही सांगितलं हा छोटेखानी जाणीवपूर्वक छोटेखानी ठेवलेला आहे. आता या सत्कारानंतर सुद्धा तुमच्या भाषणानंतर थोडा वेळ या सर्वांना थोडा फोटो वगैरे काढण्याचा हे असतो, तर तो काढण्यासाठी सुद्धा तुम्ही वेळ द्या. आपल्या सर्वांचा एक सामूहिक फोटो पण आपण दारामध्ये त्या ठिकाणी सुद्धा काढू. मात्र तुम्हाला वेळ मिळावा सर्वांना याच्यासाठी आपण जास्त गर्दा या ठिकाणी बोलवलेला नाही. नाही तर आज तुम्हाला वाटलं की माणसं फार कमी बोलवली, तर हे ठरवून मुद्दाम हे केलेलं आहे. निश्चित राजे तुमचं उज्ज्वल भविष्य आणि तुमचं राजकीय भवितव्य हे उज्ज्वल असावं अशी सावता महाराजांच्या चरणी प्रार्थना करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.